अकोला जिल्हाधिकारी कार्यालयात सुरक्षित इंटरनेट दिवस उत्साहात साजरा करण्यात आला. इंटरनेटचा वाढता वापर लक्षात घेता विवेकपूर्ण आणि सजगतेने वापर करण्याचे आवाहन यावेळी मान्यवरांनी केले. अकोला जिल्हाधिकारी कार्यालयातील जिल्हा माहिती विज्ञान कार्यालयातर्फे नियोजन भवन येथे सुरक्षित इंटरनेट दिवस साजरा करण्यात आला. ई महाजालाचा वाढता विस्तार आणि कृत्रिम बुद्धिमत्तेच्या युगात इंटरनेटचा वापर करताना सजगता बाळगणे अत्यावश्यक असल्याचे यावेळी मान्यवरांनी अधोरेखित केले. कार्यक्रमाला निवासी उपजिल्हाधिकारी गजेंद्र मालठाणे, उपजिल्हाधिकारी विजय पाटील, महेश परंडेकर, निखिल खेमनार, जिल्हा माहिती अधिकारी हर्षवर्धन पवार, जिल्हा माहिती विज्ञान अधिकारी अनिल चिंचोले, अतिरिक्त जिल्हा विज्ञान अधिकारी श्रीनिधी वाजपेयी तसेच सायबर सेलच्या पोलीस अधिकारी मनीषा तायडे उपस्थित होत्या. प्रारंभी उपस्थितांना सुरक्षित इंटरनेट वापराची शपथ देण्यात आली. डिजिटल पर्सनल डेटा प्रोटेक्शन ॲक्टबाबत सविस्तर सादरीकरण करण्यात आले. तसेच ऑनलाईन व्यवहार करताना घ्यावयाची दक्षता, वैयक्तिक माहितीची सुरक्षा आणि सायबर गुन्हे टाळण्यासाठी उपाययोजनांची माहिती देण्यात आली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ऋषिकेश आगरे यांनी केले.